नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, बारा नोव्हेंबर रोजी म्हणजेच काल कार्तिकी एकादशी होती आणि आजपासून म्हणजेच तेरा नोव्हेंबरपासून पंधरा नोव्हेंबरपर्यंत म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह सोहळा रंगणार आहे. हिंदू धर्मामध्ये तुळस असतेच, पण काही घरांमध्ये इच्छा असूनही तुळशीचे रोप टिक टिकत नाही आणि दरवेळी नवीन तुळस आणण्याची वेळ येते. हिंदू धर्मात तुळशीला सर्वात पवित्र मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार देवी लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते असे मानले जाते. तुळशीला एकादशी आणि रविवार सोडून नियमितपणे जल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असं म्हणतात की ज्या घरात तुळशीचं रोप असतं त्या घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीची कमतरता नसते. घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुळशीचे दोन प्रकार आहेत. एक हिरवी पाने असलेली रामा तुळशी आणि दुसरी जांभळ्या किंवा गडद निळ्या रंगाची श्यामा तुळशी. सामान्य भाषेत आपण त्यांना रामा तुळशी आणि श्यामा तुळशी असे म्हणतो, परंतु या दोन प्रकारांव्यतिरिक्त अजून दोन तुळशीचे प्रकार आहेत, ज्याला कापूर तुळशी आणि वनतुळस देखील म्हटले जाते. परंतु बहुतेक घरांमध्ये रामा आणि श्यामा तुळशी असतात. मात्र वास्तूसाठी कोणती तुळशी योग्य, ती कशी ओळखायची, त्यामुळे होणारे लाभ कोणते, ते तुळशी विवाहाच्या निमित्ताने आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही घरात कोणतीही तुळस लावू शकता. तुळशीची लागवड करून तुम्ही राम किंवा श्यामा यांची पूजा करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुळशीचे दोन्ही प्रकार म्हणजेच रामा तुळस आणि श्यामा तुळस दोन्ही प्रकार तुम्ही घरात लावू शकता, अंगणात लावू शकता. पण पूजेच्या दृष्टिकोनातून रामा तुळशीचे महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते. आता पाहूया रामा तुळस म्हणजे काय. रामा तुळशीचा रंग चमकदार आणि हिरवा असतो. या तुळशीच्या पानांच्या चवीविषयी सांगायचे झाल्यास या तुळशीची पाने खाल्ल्यावर थोडी गुळचट लागतात. बहुतेक घरांमध्ये हिरवी पाने असलेली तुळस आपण पाहिली आहे. या तुळशीला सामान्यतः श्री तुळशी, भाग्यवान तुळशी किंवा उज्ज्वल तुळशी असेही म्हणतात. असे मानले जाते की तुळस घरात लावल्याने सुख, समृद्धी आणि प्रगती होते. आता पाहूया श्यामा तुळस. श्यामा तुळशीचा रंग जांभळा किंवा जांभळ्या वांग्यासारखा असतो. चवीबद्दल बोलायचे तर ही तुळस रामा तुळशीसारखी गुळचट लागत नाही. याशिवाय गडद निळ्या आणि गडद जांभळ्या पानांच्या तुळशीला श्यामा तुळशी असेही म्हणतात. याला सामान्यतः कृष्ण तुळस म्हणूनही ओळखले जाते. गडद रंगामुळे ही तुळशी भगवान श्रीकृष्णालाही अतिशय प्रिय असल्याचे मानले जाते. आता पाहूया रामा आणि श्यामा तुळशीतला मुख्य फरक. श्यामा तुळशीचा रंग किंचित जांभळा असतो. त्याची पाने काळ्या किंवा जांभळ्या रंगाची असतात किंवा गडद निळ्या रंगाची असतात. श्यामा तुळशीमध्ये अनेक आयुर्वेदिक गुणधर्म असतात, त्यामुळे पूजेपेक्षा आयुर्वेदात श्यामा तुळशीचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. या उलट श्यामा तुळस ही हिरवीगार असते, ती देखील औषधी असते, पण तिचा वापर पूजेत जास्त प्रमाणात केला जातो. आता पाहूया तुळशीचे रोप लावण्याचे नियम.
शास्त्रामध्ये तुळशीचे रोप घरामध्ये लावण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. ते कोणत्या दिवस दिशेला लावावे, कोणत्या दिवशी लावावे. तुळशीचे रोप लावण्यासाठी कार्तिक महिन्यातील गुरुवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. या दिवसाशिवाय शुक्ल पक्षातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही तुमच्या घरी तुळशीचे रोप लावू शकता. आता पाहूया तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. घराच्या उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावणे सर्वात शुभ मानले जाते. तुळशीचे रोप लावल्याने घरात सुख समृद्धी वाढते. आता पाहूया या ठिकाणी तुळशीची रोपे लावू नये. वास्तुशास्त्रानुसार घराच्या छतावर तुळशीचे रोप कधीही लावू नये. असे मानले जाते की तुळशीचा संबंध बुध ग्रहाशी आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीच्या कुंडलीत धनाच्या घरात बुध आहे त्यांनी आपल्या छतावर तुळशीचे रोप अजिबात लावू नये. आता पाहूया तुळस लावण्यासाठी योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावणार असाल तर तुम्हाला ते लावण्याची दिशा जाणून घेणे खूप गरजेचे आहे. तुळशीचे रोप घराच्या उत्तर, उत्तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला लावावे. घरामध्ये कधीही दक्षिण दिशेला तुळस लावू नका किंवा ठेवू नका. आता पाहूया तुळशीचे चमत्कारिक उपाय. तुळशीचे पाने सुकल्यावर फेकून देऊ नये. त्याऐवजी ती लाल रंगाच्या कापडात बांधून ठेवा आणि तिची छोटीशी पुरचुंडी बांधून आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पाकिटात ठेवावी. यात रामा तसेच श्यामा तुळशीची पानेही चालू शकतात. दोन्ही तुळशींची पाने चालू शकतात. हा उपाय केला असता लक्ष्मी कृपा प्राप्त होते असे ज्योतिषशास्त्रात म्हटले जाते आणि अशी मान्यता आहे. नंतर वैवाहिक अडचणीवर उपाय. जर कोणाच्या लग्नात काही अडथळे येत असतील तर तुळशी मंजरी दुधात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावी. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे लवकरच दूर होण्यास मदत होतात असे मानले जाते. तसेच विवाह लवकर ठरतो अशी मान्यता आहे. नंतर आर्थिक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या पूजेदरम्यान तुळशी मंजिरी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की हा उपाय केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारते, तसेच आर्थिक अडचणी दूर करण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. आता पाहूया व्यावसायिक अडचणींवर मात. व्यवसायात प्रगती आणि प्रगती साधायची असेल तर अकरा तुळशीच्या पानांवर श्री असे लिहून गुरुवारी भगवान विष्णूंना अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल, व्यावसायिक प्रगती होईल आणि नोकरीचा मार्गसुद्धा सुकर होऊ शकतो. तर मंडळी, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.